पहिले तर नमस्कार मित्रांनो, आजचा जो एपिसोडचा रिव्ह्यू द्यायला आलेलो आहे मी वापस. मी आहे ऋषिकेश आणि तुम्ही बघतायत माझं चॅनल. तुम्ही बघतायत ना, तर मग चालू करूया आजच्या रिव्ह्यूला. तर पहिले कार्य जे कार्य चालू होतं, जे कालपासून बेबीला सांभाळायचं, बेबीचा आवाज आला की तिचं लंगोट बदलायचं, असं जे कार्य चालू होतं, पहिले बी टीमने केलं, मग आता ए टीमने केलं आणि त्यांना काही त्यांच्या चुका पॉईंटमध्ये लिहायच्या होत्या. तर ते कार्य तर संपलं आहे, पण बट ते कार्य तर संपलं आहे, बट ते कार्य बाळाची नीट काळजी घेतली नाही आहे माणूस की हे म्हणून जेव्हा ते आलं तर जो उत्साह होता, जी आपुलकी होती, ते टास्क जेव्हा अनाऊन्स झालं तेव्हा शून्य अशी झाली. नंतर मग ते जे बेबी होते त्यांना घराबाहेर पाठवण्यात आलं. नंतर मग ते जेव्हा पाठवू लागले तेव्हा निक्की तंबोलीमध्ये आणि वर्षा मॅममध्ये थोडंसं भांडण झालं, म्हणजे वाद झाले थोडेसे, की त्यांनी निक्की तंबोलीने काही बोललं पर्सनल, त्याच्यावर राग आला. पहिले अंकिता बोलली आणि मग त्याच्यावर ते पण बोलली. नंतर मग जेव्हा ते हे सगळं बघायचं होतं तेव्हा टीम ए ते जिंकलेली आहे आणि त्यांना 55,000 रुपये बीबी करन्सी भेटली. आणि टीम बी हे कार्य जे बेबीला सांभाळण्याचे जे कार्य होते ते बी हारलेले आहेत, तर त्यांची जे बीबी करन्सी होती ती पूर्ण जप्त केलेली होत आहे. मग नंतर जेव्हा सकाळ होती, म्हणजे जेव्हा निक्की आणि वर्षा, निक्की तंबोली ज्यांनी ते जे स्टेटमेंट केलं होतं ते त्याच्यावर सॉरी म्हणली आहे आणि मग नंतर सॉरी म्हणून त्यांनी त्यांची माफी मागितली. मग बेडरूममध्ये आर्या आणि जान्हवी चा थोडा वाद होतो. असा मुद्दा होता की जान्हवीच्या पोराचं नाव आणलं म्हणून हे केलं. नंतर आर्याने पण जान्हवीशी माफी मागितली. नंतर असं आलं की अंकिता यांचा कॅप्टन कार्यकाळ संपला आहे, आता नवीन कॅप्टन कोण बनणार त्याच्यावर उत्सुकता आहे. आणि या आठवड्यात जे बीबी हब आहे, म्हणजे ते जे ग्रोसरी या काही जे काही घ्यायचं सामान आहे ते पूर्णपणे बंद झालेलं आहे, म्हणजे बंद आहे या आठवड्यात. आणि या आठवड्यात नवीन एरिया, म्हणजे नवीन एरिया बिग बॉसने दाखवला की एक नवीन एरिया विकसित केला आहे की त्याच्यात त्या रूमचं नाव आहे BB room, sorry power room, sorry माफ करा, पॉवर रूम त्या याचं नाव आहे. आणि त्या पॉवर रूममध्ये जाण्याचा पहिला मान जो आहे तो अभिजित आणि अरबाज यांना भेटला आहे. त्यांनी त्यांची बीबी करन्सी घेऊन बोलवली आहे. तर नंतर मग असं दाखवलं आहे की जे पॉवर कार्ड आहे ते त्यांना दोन दोन पॉवर कार्ड देण्यात आलेले आहेत आणि दोघंही जण 50-50 हजार जे तंटा नाही तंटा नाही तर घंटा नाही या घरात जे 50,000 जे जिंकलेली करन्सी होती ती त्यांनी इथं यूज केलेली आहे. त्यांना जे दोन कार्ड भेटलेले होते त्याच्यात एक कार्डमध्ये दिलेलं होतं की नो ड्युटी, म्हणजे ड्युटी काहीच करायची नाही, आणि दुसरं होतं की वोट टू सेव्ह कार्ड, म्हणजे त्याच्यात एखाद्या व्यक्तीला नॉमिनेशनपासून जे नॉमिनेटचे 6 सदस्य होते त्यांच्यातून एकांना कोणाला तरी सेव्ह करायचं. तर जे 50,000 यूज करून अरबाजने व आणि असंही बिग बॉसने सांगितलं की तुम्ही दोघंही एक कार्ड घेऊ शकतात, एक कार्ड घेऊ शकतात, म्हणजे सेम कार्ड घेऊ शकतात. तर मग अरबाजने वोट टू सेव्ह कार्ड घेतलेलं आहे आणि त्यांनी त्याचं निक्कीला सेव्ह केलेलं, निक्की तंबोलीला सेव्ह केलेलं आहे. निक्की यावेळेस घर नॉमिनेशनमध्ये नाही आहे, ती सेव्ह झालेली आहे. नंतर मग अभिजितला विचारण्यात आलं की तुम्ही कोणतं कार्ड घेतात, तर अभिजितने पण वोट टू सेव्ह कार्ड घेतलेलं आहे आणि त्यांनी पंढरीनाथ कांबळे म्हणजे पॅडी कांबळे यांना सेव्ह केलेलं आहे. आणि नंतर मग हे दोघं बाहेर येतात आणि जेव्हा जे कार्य जे बीबीला सांभाळण्याचं जे काम होतं ते जे विन झालेले आहेत ए टीम, तर त्या ए टीमचं एक सदस्य पॉवर रूममध्ये येणार होता. तर ते त्यांना विचार करायला सांगितलं आहे की कोण त्याचं कोण जाणार, तो एक व्यक्ती कोण जाणार जो याचा पॉवर रूममध्ये तो एक व्यक्ती कोण जाणार, तर असं होतं. आणि त्यांनी एकमताने वैभवला जाण्यास परवानगी दिलेली आहे. मग एक नंबरवर म्हणजे त्या पॉवर रूममध्ये वैभव गेला आणि वैभवला त्या पॉवर कार्डमध्ये 50,000 घेऊन बोलवलं, म्हणजे एक कार्डची किंमत 50,000 आहे, तर 50,000 बीबी करन्सी घेऊन बोलवलं आहे. तर मग त्याला 5 कार्ड दिले, त्याच्यापैकी एक कोणतं तरी घ्यायचं होतं. पहिलं कार्ड होता नॉमिनेटेड ऑदर, म्हणजे नॉमिनेट दुसऱ्याला कोणाला तरी नॉमिनेट करायचं आहे डायरेक्ट. दुसरं होतं रिप्लेसमेंट, म्हणजे त्या कार्डमध्ये होतं की जो नॉमिनेट सदस्य आहे त्याच्यातून एकाला कोणाला तरी काढून त्याच्या जागी दुसऱ्याला घ्यायचं. तिसरं रिमूव्ह कॅप्टन्स आउट, म्हणजे एखाद्या सदस्याला कॅप्टन्सीच्या रेसमधून काढून टाकायचं आहे. चौथं कार्ड होतं वोट टू सेव्ह, तर त्याच्यात त्या कार्डमध्ये होतं की जे नॉमिनेट सदस्य आहेत त्याच्यातून कोणाला तरी सेव्ह करायचं. आणि पाचवं होतं नो ड्युटी. तर नो ड्युटी म्हणजे तो ज्याचं वैभव चव्हाणने नाव घेतलं आहे त्यांना त्यांच्यातून कोणाला ज्याचं नाव नो ड्युटी त्यांनी जर यूज केलं असतं तर त्यांनी ते केलं असतं. तर त्यांनी दुसरं कार्ड घेतलेलं आहे रिप्लेसमेंटचं, तर त्यांनी घनश्यामला सेव्ह केलं आहे, तर अभिजितला नॉमिनेट केलेलं आहे, अभिजितला नॉमिनेट केलेलं आहे, तर नॉमिनेट केलेलं आहे. आणि प्रोमोमध्ये असं दिसलं आहे की वैभवचं हे जे डिसिजन आहे ते निक्की आणि जान्हवीला पटलेलं नाही आणि त्यांना त्याचा या डिसिजनवर राग आला आहे. आणि या याच्यात आता 4 जण जे नॉमिनेट आहेत त्यांचं नाव आहे योगिता, अभिजित, निखिल आणि सूरज, हे 4 सदस्य नॉमिनेटेड आहेत. तर तुम्ही याच्यातून तुम्ही कोणाला वोट कराल आणि माझ्या कमेंट करून सांगा की तुम्ही कोणाला वोट केला आहे. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम मला असंच, मी असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहण्यासाठी मला तुमच्या सबस्क्राईबची, तुमच्या प्रेमाची गरज आहे. तर कृपया प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.